नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एका अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावरती बोलणार आहोत की टोमॅटोमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येतात. पहिली गोष्ट फुटवा होत नाही, दुसरी गोष्ट अशी की सेटिंग होत नाही आणि तिसरी गोष्ट फळाची साईज होत नाही. या तिन्ही समस्यांवरती आज आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी एक गोष्ट, आज मी जे तीन प्रोडक्ट तुम्हाला वापरायला लावणार आहेत ते एकाच कंपनीचे आहे आणि ती कंपनी म्हणजे Orchid Crop Science. Orchid Crop Science ही महाराष्ट्रातल्या एक उद्योजकाने सुरू केलेली कंपनी आहे. तिला साथ देणं आपलं काम आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची की आपण हे प्रोडक्ट वापरले नसते किंवा भले याचा वापर केला नसता, पण खरंच त्या प्रोडक्टचा रिझल्ट आहे. मला शेतकऱ्यांना एक प्रश्न, जे द्राक्ष बागायतदार आहे ते हा व्हिडिओ बघणार आहेत की ज्यांनी हे प्रोडक्ट वापरले आहे त्यांनी कमेंटमध्ये रिप्लाय द्यायचा आहे की ऑर्चिड क्रॉप सायन्स एझिटेक जे सीपीपीयू म्हणून तुम्ही वापरतात, प्रोसेल जे घडाच्या म्हणजे घडाची साईज बनण्यासाठी तुम्ही त्याचा वापर करतात, ऑर्चिडचं कॉम्बिफर्ट ज्याचा वापर तुम्ही तुमच्या मायक्रोन्युट्रिएंट म्हणून करतात, त्याचे रिझल्ट कसे आहे आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहेत. कमेंट्स बॉक्सवरून आपण ठरवणार की किती रिझल्ट देतात. मीही पहिल्या ट्रायल्स घेतल्या की कसे रिझल्ट देतात आणि मग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस आहे. कारण शेतकरी वाचला तर देश टिकेल हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण शेतकरी वाचला पाहिजे, शेतीही टिकली पाहिजे. या सगळ्या गोष्टी जेव्हा नियोजनात येतात तेव्हा काहीतरी नवीन घडतं. <coughs> त्याच गोष्टीच्या अनुषंगाने आज मी तीन गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा तुमच्या पिकाचा फुटवा होत नाही, म्हणजे आपल्या पिकाच्या बावीस ते अठ्ठावीस दिवसामध्ये तुम्हाला वापरताना वापरायचं आहे प्रोसेल. हे प्रोसेल वापरताना वापरायचं आहे शंभर एम एल. हे ऑर्चिडचं प्रोडक्ट आहे मित्रांनो, शंभर एम एल वापरायचं आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे ऑर्चिडचं कॉम्बिफर्ट. कॉम्बिफर्ट वापरताना तुम्हाला दोनशे ग्रॅम वापरायचं आहे. या दोघांची एकत्रित फवारणी दोनशे लिटरच्या टिपामध्ये घेऊन तुम्हाला पहिली फवारणी म्हणून करायची आहे. दुसरी फवारणी सेटिंगच्या काळात म्हणजे आपला प्लॉट चाळीस ते पन्नास दिवसांच्या मध्ये असतो त्यावेळेस ही फवारणी तुम्हाला करायची आहे. दुसऱ्या फवारणी तुम्हाला वापरायचं आहे ऑर्चिडचं प्रोसेल. प्रोसेल वापरताना दोनशे एम एल वापरायचं आहे आणि प्रोसेल सोबत तुम्हाला कॉम्बिफर्ट अडीचशे ग्रॅम वापरायचं आहे. या दोघांची दुसरी फवारणी तुम्हाला आपल्या पिकावरती घ्यायची आहे आणि तिसरी फवारणी फळची फळाची साईज होण्यासाठी आपल्याला करायची आहे. जेव्हा आपला प्लॉट साठ ते पासष्ट दिवसाचा असतो त्यावेळेस तुम्हाला ऑर्चिडचं जे एझिटेक येतं ते हे एझिटेक वापरायचं. तर हे एझिटेक वापरताना आपल्याला घ्यायचं आहे दोनशे एम एल आणि त्याचसोबत आपल्याला ऑर्चिडचं कॉम्बिफर्ट घ्यायचं आहे अडीचशे ग्रॅम, ह्याची फवारणी करायची आहे. मी शाश्वतीनं तुम्हाला सांगतोय मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला फुटवा पाहिजे होता, पहिल्या फवारणीतून फुटवा भेटेल. दुसऱ्या गोष्टीमध्ये तुम्हाला सेटिंग म्हणजे जी फुलकूज होत असेल किंवा सेटिंग होत नसेल, जास्त फळाची संख्या लागत नसेल तर त्या गोष्टीवर तुम्हाला नियंत्रण भेटेल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे अत्यंत गरजेची आहे, काल आपण इंस्टाग्राम थ्रू सुद्धा शेतकऱ्यांना रिकमेंड केलं की तुम्ही जर हा स्प्रे घेतला तर खरंच अतिशय चांगली सेटिंग तुम्ही घेऊ शकतात आणि त्याशिवाय चांगली फुगवण सुद्धा होऊ शकते. पण एक काळजी घ्यायची, एझिटेक हे सीपीपीओ आहे, राईट, ऑफकोर्स. पण याचीच फवारणी करताना शेतकऱ्यांना माझ्या एक काळजी इथं घ्यायची, ती म्हणजे आपल्या पाला जो आहे तो तीस टक्के तरी शिल्लक पाहिजे. पूर्ण जळालेल्या प्लॉटवरती जिथं पालाच नाही तिथं जर याचा स्प्रे केला तर आपला खर्च व्यर्थ जाणार आहे. मग आपल्याला आपला खर्च टाळायचा आहे आणि जे काही मी स्प्रे सांगितले ते स्प्रे एकदा वापरून बघा, अतिशय जबरदस्त रिझल्ट देतात. जे सीपीपीओ आहे त्याच्यामध्ये फ्लोरक्लोनो फोरक्लोरफेनुरॉन येतं zero point one percent in W formulation. तर हे जे आहे हे सीपीपीओ आहे. सीपीपीओ काय काम करतं, पेशी विभाजन करून ते पे पेशी विभाजन केल्यानंतर जे फळाला साईज पाहिजे किंवा सेटिंग पाहिजे त्या गोष्टी देण्याचं काम करतं, झाडाची पत्ती रब करतं. या गोष्टींमध्ये आपल्याला सीपीपीओचा नेमकी फायदा होतो. आणि हे जे प्रोडक्ट आहे इझिटेक, हे द्राक्ष बागामध्ये सगळ्यात जास्त वापरलं जाणारं सीपीपीओ आहे माझ्या अंदाजानुसार, कारण बऱ्याच साऱ्या द्राक्ष बागायतदारांना इझिटेकची ओळख आहे आणि इझिटेक ही नावाजलेलं प्रोडक्ट आहे म्हणून मी तुम्हाला रिकमेंड केलं, बाकी काही नाही, चॉईस आपली आहे. पण शेतकऱ्यासाठी काहीतरी चांगलं जायला पाहिजे हा नेहमी प्रयत्न असतो. आपण हे प्रोडक्ट यावर्षी वापरून बघितले, कंपनीनं आपल्याला दिले होते, पण अतिशय ग्रेट रिझल्ट त्याचा आपल्याला भेटला म्हणून आपण शेतकऱ्यांना रिकमेंड केले. Stay tuned.